पहिल्या माशी पहिला मासुडा, गर्भ नारीचा रंग पिवळा, पिंड घडवितो हरी सावळा, जुबाळा जुजुरे जू. पिंड घडवितो हरी सावळा, जुबाळा जुजुरे जू. दुसऱ्या माशी पदर बंद, हिरव्या चोळीवर काढीला चांद, माय बापाला झाला आनंद, जुबाळा जुजुरे जू. माय बापाला झाला आनंद, जुबाळा जुजुरे जू. तिसऱ्या मासी कंताला ठाव, हळदी कुंकवा ललाटी ल्याव, वटी भरुनी खोबर घ्याव, जुबाळा जुजुरे जू. वटी भरुनी खोबर घ्याव, जुबाळा जुजुरे जू. चवथ्या मासी कुसवा चढ, अन्न पाणी तिला लागला गोड, पिकल्या पानाचा बांधावा विड, जुबाळा जुजुरे जू. पिकल्या पानाचं बांधाव विड, जुबाळा जुजुरे जू. पाचव्या मासी पाच पेराण, बाळ देवीला जात शरण, सांडल मोती घ्याव भरून, जुबाळा जुजुरे जू. सांडल मोती घ्याव भरून, जुबाळा जुजुरे जू. सहाव्या मासी सायास करीते, चोळी पातळ इच्छा पुरविते, पोटी पुत्र मी मागून घेते, जुबाळा जुजुरे जू. पोटी पुत्र मी मागून घेते, जुबाळा जुजुरे जू. सातव्या मासी नवस केला, खेळना पाळणा वाहीन तुला, सोन्याची घुंगर वाहीन तुला, जुबाळा जुजुरे जू. सोन्याची घुंगर वाहीन तुला, जुबाळा जुजुरे जू. आठव्या मासी आठवी प्रीती, पंचारती घेऊन देवीला जाती, बाळाचा नवस फेडून येती, जुबाळा जुजुरे जू. बाळाचा नवस फेडून येती, जुबाळा जुजुरे जू. नवव्या मासी हुरद दुखती, दाईला बोलावून आणा म्हणती, पोलादी इळा दाईच्या ग हाती, कडू लिंबाचा काढा पाजिती, जुबाळा जुजुरे जू. कडू लिंबाचा काढा पाजिती, जुबाळा जुजुरे जू. दहाव्या मासी जायफळ सोडा, बाळाच्या मुखात अफूचा गोळा, बाळा लागला कलीचा वारा, जुबाळा जुजुरे जू.
बाळा लागलाय कलीचा वारा, जुबाळा जुजू रे जू. अकराव्या मासी मायारी जाती, आंगड टोपड घेऊन येती, पोटीच्या पुत्रान इच्छा पुरविती, जुबाळा जुजू रे जू. पोटीच्या पुत्रान इच्छा पुरविती, जुबाळा जुजू रे जू. बाराव्या मासी बारस करीती, थोऱ्या मोठ्यांना आवतण देती, पोथी पुस्तक वाचून पाहती, बाळाचं नाव गोविंद ठेविती, जुबाळा जुजू रे जू. बाळाचं नाव गोविंद ठेविती, जुबाळा जुजू रे जू.